मित्रांनो, साधारणतः 1981 ते 96 या काळात जन्मलेल्या पिढीला मिलेनियल्स असे म्हटले जाते आणि त्यानंतर म्हणजे 1997 ते 2012 दरम्यान जन्मलेल्या पिढीला पोस्ट मिलेनियल्स असे म्हटले जाते. पण मी तुम्हाला हे सर्व का सांगतोय असा प्रश्न तुम्हाला पडणं साहजिक आहे. मित्रांनो, 21 वर्षांपूर्वी म्हणजे 2003 साली शाहिद कपूर आणि अमृता राव यांचे करिअर लॉन्च करणारा सिनेमा आला होता इश्क विश्क. म्हणजे 2003 साली ज्या पिढीला मिलेनियल्स म्हटले जाते तिचे कमीत कमी वय होते 7 आणि जास्तीत जास्त होतं 22. म्हणजे मिलेनियल्सच्या त्या पिढीतील यंग जनरेशनने शाहिदचा इश्क विश्क त्यांच्या कॉलेज लाईफमध्ये एन्जॉय केला होता आणि आता पोस्ट मिलेनियल्समधील यंग जनरेशनला डोळ्यासमोर ठेवून दिग्दर्शक निपुण धर्माधिकारी, मराठमोळा दिग्दर्शक निपुण धर्माधिकारी घेऊन आले आहेत त्याच इश्क विश्कचा spiritual sequel Ishq Vishk Rebound. नमस्कार मित्रांनो, मी अजिंक्य उजळंबकर आणि तुम्ही बघत आहात नवरंग रुपेरीचे यूट्यूब चॅनल आणि आज मी अगदी थोडक्यात रिव्ह्यू करणार आहे आज प्रदर्शित इश्क विश्क रिबाउंड या सिनेमाचा. बोलूयात तर मग. मित्रांनो, स्पिरिच्युअल सिक्वेल चित्रपट म्हणजे कथानकाचा आशय, त्याची बांधणी, सादरीकरण, त्यातील पात्रे ही आधीच्या सिनेमाशी साधर्म्य असलेली असतात, पण आजच्या पिढीला अनुसरून त्यात काहीसा बदल केलेला असतो. त्यामुळे आज प्रदर्शित इश्क विश्क रिबाउंडचे कथानक हे बऱ्यापैकी आधीच्या इश्क विश्क सारखेच आहे. अगदी थोडक्यात सांगायचे झाल्यास राघव जी भूमिका रोहित सराफनी केली आहे, सानिया जी भूमिका पश्मिना रोशननी केली आहे आणि साहिर जी भूमिका जिब्रान खाननी केली आहे. तर हे राघव, सानिया आणि साहिर हे तिघे लहानपणापासूनचे जिवलग मित्र आहेत. पण साहिर आणि सानिया हे कथानकाच्या सुरुवातीपासूनच रिलेशनशिपमध्ये आहे. तर राघव रियाला भेटतो, त्यांच्यात जवळीक निर्माण होते, पण काही दिवसातच त्यांचे ब्रेकअप होते. यानंतर काही दिवसात साहिर आणि सानियाचे सुद्धा ब्रेकअप होते आणि या ब्रेकअपनंतर मग राघव आणि सानियाचे नातं जुळतं. खरं तर राघव स्वतः एक चांगला लेखक असतो आणि सर्व जुळणाऱ्या बिघडणाऱ्या रिलेशनशिपमध्ये गोंधळलेला असतो. यातून तो मार्ग कसा काढतो हे सांगत कथानक संपतं. मित्रांनो, विनय छवाल, वैशाली नाईक, केतन पेडगावकर, आकर्ष खुराणा आणि दिग्दर्शक निपुण धर्माधिकारी या 5 जणांनी मिळून लिहिलेली पटकथा आणि संवाद केवळ आणि केवळ आजच्या कॉलेज गोईंग जनरेशनला, यंग जनरेशनला समोर ठेवून लिहिलेली असल्याने हा प्रेक्षक वगळता इतर वयोगटातील प्रेक्षकांना ती अपील होणारी पटकथा नाही. पण मग निदान यंग जनरेशनला तरी या कथेशी रिलेट होऊ शकेल का? तर त्याचे उत्तर हो असे आहे. कथेच्या केंद्रस्थानी असलेला रोहित सराफने साकारलेला आणि लव्ह रिलेशनशिप्समध्ये गोंधळलेला, नेहमीच कन्फ्युजन असलेला राघव आजच्या यंग जनरेशनला, त्यातल्या त्यात खास करून कॉलेज गोईंग मुलींना आवडेल असा आहे. इंटरवलपर्यंत बऱ्यापैकी पकड असलेलं कथानक इंटरवल नंतर मात्र लूज पडतं आणि कथेचा शेवट काय आणि कसा करावा या गोंधळात सापडलेलं दिसतं. राघव हे पात्र अगदी शेवटपर्यंत गोंधळलेलं असल्याने क्लायमॅक्सचा म्हणावा तसा परिणाम, इम्पॅक्ट होताना दिसत नाही. दिग्दर्शक निपुण धर्माधिकारी यांचे दिग्दर्शन चांगले असून पटकथेची लांबी केवळ 1.75 तासांची असल्याने निपुणने इंटरवलनंतर सुद्धा चित्रपट कंटाळवाणा होणार नाही याची काळजी घेतली आहे. चित्रपटाचा सर्वात मोठा प्लस पॉईंट आहे रोचक कोहली यांचे तितकेच रोचक आणि मेलडियस असे संगीत. एकूण 5 गाण्यांपैकी इश्क विश्क प्यार व्यार आणि चोट दिल पे लगी प्यार होने लगा ही दोन्ही गाणी आधीच्या इश्क विश्कमधील रिमिक्स व्हर्जन आहेत. उरलेली तीनही गाणी म्हणजे सोनी सोनी हे गाणं, रहमत हे गाणं आणि गोरे गोरे मुखडे पे काला काला चष्मा हे रिमिक्स गाणं, ही गाणी ऑलरेडी आजच्या यंगस्टर्सना आवडत आहेत आणि हिट झालेली आहेत. त्यामुळे हा चित्रपट जो काही बिझनेस बॉक्स ऑफिसवर करेल त्यात महत्त्वाचा वाटा म्हणा किंवा कारण म्हणा ही 5 गाणी असतील. अभिनयाच्या बाबतीत रोहित सराफने रंगवलेला राघव मस्त जमला आहे. नवोदित असूनही त्या मानाने सानिया झालेली पश्मिना रोशन आणि साहिर झालेला जिब्रान खान यांचीही कामे ठीक झाली आहेत. नायला ग्रेवालच्या वाट्याला मात्र फारसे सीन्स आलेले नाहीत, पण तिनेही काम ठीक केले आहे. तांत्रिक बाबतीत चित्रपट उजवा आहे, म्हणजे सिनेमॅटोग्राफी असेल, प्रोडक्शन डिझाईन असेल, बॅकग्राऊंड म्युझिक असेल, या सर्वच बाबतीत चित्रपट उत्तम आहे आणि देखणा आहे. एकंदरीत केवळ आणि केवळ आजच्या कॉलेज गोईंग ऑडियन्सना टार्गेट करून बनवलेला हा इश्क विश्क रिबाउंड आपल्या कस्टमर्सना सॅटिस्फाय करणारा आहे. मात्र इतरांना यात काही मजा येणार नाही. आउट ऑफ 5 मी याला देईल 2.5 stars, only for post millennials generation, त्यातही यंग जनरेशन. मित्रांनो, तुम्हाला आमचा आजचा इश्क विश्क रिबाउंडचा रिव्ह्यू कसा वाटला आम्हाला नक्की सांगा आणि नवरंग रुपेरीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.